आणि झोपल्याच्या नंतर त्यांना स्वप्न पडलं. स्वप्नामध्ये त्यांनी आपली सगळी संपत्ती दान करून टाकली, सगळी संपत्ती दान केली. आणि स्वप्नातून जागे झाले, पाहतात तर सगळं काही जशास तसं आहे, जाग्यावर आहे. चिंतेत पडले, नेमकं आता काय, स्वप्नातलं खरंय की हे खरंय, जागृतीतलं खरंय की स्वप्नातलं खरंय? स्वप्न प्रत्येकाला पडतात. तुम्हाला पडतात का स्वप्न? स्वप्न पडतात? कुठे पडतात? कोण म्हणलं गोधडीत? स्वप्न पडतात का? कुठे? डोक्यात का गुडघ्यात? सांगा, स्वप्न कुठं पडतं सांगा ना. झोपीत पडतं, पण कुठं पडतं? हे पहा, कंठ आहे, कंठ. या कंठामध्ये केसासारखी अतिसूक्ष्म नस आहे, अतिसूक्ष्म नाडी आहे, जिचं नाव आहे हिता नावाची नाडी. या हिता नावाच्या नाडीमध्ये स्वप्न भासतं, क्षणभंगूर भासतं, पण आपल्याला खूप मोठं वाटतं, विस्तार वाटतो त्याचा. स्वप्न, ज्ञानोबाराय सांगतात, स्वप्नीचे चैल जाईल. जाग झालं की स्वप्न सगळं खोटं असतं. राजा हरिश्चंद्र विचार करतो, मी स्वप्नात सगळं दान केलंय, आता हे तसंही माझं राहिलं नाहीये. जो स्वप्नात केलेली प्रतिज्ञा जागृतीमध्ये पूर्ण करतो, एवढा सत्यव्रत हरिश्चंद्र राजा, एवढा सत्यव्रत. आम्ही जागृतीत वचन देतो, स्वप्नात पूर्ण करत नाहीयेत ते. एकदा वचन दिलं की ते पूर्ण झालं पाहिजे. प्राण जाई परी वचन न जाई, रघुकुल रीत सदा चली आई. त्याच दिवशी अचानक ऋषी विश्वामित्र राजा हरिश्चंद्राच्या दरबारात आले. विश्वामित्रानं पाहिलं, राजा हरिश्चंद्र आज उदास आहेत. विश्वामित्राला पाहून प्रणाम करतात, ऋषीवर्य बरं झालं आपण आलात, या बसा. हे संपूर्ण राज्य मी स्वप्नामध्ये दान दिलंय, आता हे जागृतीतही मला तुम्हाला दान देऊन टाकायचंय. या राज्याचा लोभ नकोय, मोह नकोय मला.
कोणतंही दान करायचं असेल ना तर त्याचा संकल्प सोडावा लागतो. राजा बलीच्या दरबारामध्ये वामन भगवान जेव्हा दान घेत होते तीन पग जागा, तेव्हा बलीनही संकल्प सोडला झारीतून पाणी घेऊन. आज राजा हरिश्चंद्र पाणी घेतो आणि संकल्प सोडतो. मी अयोध्येचा सम्राट राजा हरिश्चंद्र, सूर्यवंशीय इक्ष्वाकुवंशीय राजा हरिश्चंद्र, मानधाता वंशीय राजा हरिश्चंद्र आज प्रतिज्ञा घेतो, हे माझं सार्वभौम राज्य, माझं अयोध्येचं राज्य मी ऋषी विश्वामित्राच्या चरणी समर्पित करतो. संकल्प सोडून दिला. विश्वामित्रानं सांगितलं, राजा दानाचा संकल्प सोडला, पण दान कधी पूर्ण होतं माहितीये तुला? जोपर्यंत वरतून दक्षिणा दिल्या जात नाहीये तोपर्यंत दान कोणतं जगातलं पूर्ण होत नाहीये. गोदान जरी केले ना तर त्याचं एक शास्त्र आहे गोदानाचं, वस्त्रदानाचं शास्त्र आहे, सुवर्णदानाचं शास्त्र आहे, भूमिदानाचं शास्त्र आहे. दान कोणतंही करा, त्याच्या वरतून जर दक्षिणा नाही दिली तर त्या दानाचं पूर्ण फल मिळत नाही. बरीच लोक गोदान करतात, गाईचं दान, पण ती गाय ज्यांना दान दिलीये जेवढी वर्ष त्यांच्याकडे ती राहणार तेवढी चारा पाणी, राहण्याची व्यवस्था, दवा पाणी, सर्व खर्च जर आपण तिच्या सोबत दिला तर गोदानाचं पुण्य, नाहीतर गोदानाचं पुण्य नाही. कथेमध्ये बरेच लोक वस्त्रदान करतात. वस्त्रदान, लग्नामधलं वस्त्रदान तर विचारायला नको, ती साडी घालण्याजोगी नसती आणि ती शाल तर अजिबातच नसते. वस्त्रदान असं करावं की जे वस्त्र अंगावर परिधान करता येईल दान करताना तेच करायचं, अन्यथा दान करू नका. दिखावा नकोय हो. अवडंबर कशासाठी? शाल घालायची, श्रीफळ द्यायचंय, अमुक द्यायचंय, धमुक द्यायचंय, हे दिखावा कशासाठी? ज्या वस्तूचा उपयोग उपभोग घेता येत नाहीये ती वस्तू दान देऊन कसं पुण्य मिळणार आहे? वस्त्र दान द्यायचे तर जो समोरचा व्यक्ती वस्त्र घालतो त्याच्यासाठी तेच वस्त्र देणं, आणि त्या वस्त्र किती वर्ष राहतील, हे वस्त्र एक वर्ष जर राहत असेल, एक वर्ष याच्या निरम्याचा खर्च, साबणीचा खर्च, पाण्याचा खर्च, धुणाऱ्याचा खर्च, हा खर्च याच्यासोबत जर दिला तरच वस्त्रदानाचं पुण्य, नाहीतर पुण्य नाही पडणार पदरात.
बरेच लोक म्हणतात, महाराज आमच्याकडे जेवायला या, आमच्याकडे जेवायला या. अन्नदानाचं पुण्य पदरात पाडायचंय, पण अन्नदान करून जर वरतून दक्षिणा नाही दिली तर अन्नदानाचं पुण्य काही मिळत नाही. कोणतंही दान करा, वरतून तुम्हाला दक्षिणा ठेवावी लागेल. राजा, अरे हे एवढं सार्वभौम राज्य तुम्हाला दान दिलंय, पण दक्षिणा वरतून? राजानं सेवकांना सांगितलं, जा खजानातून दक्षिणा आणा. खबरदार राजा, अरे सर्व राज्य दान दिले, खजाना माझा, तुझ्या अंगावरचे अलंकार आभूषण माझे काढून ठेव, तू तुझ्या कष्टानं कमवून मग दक्षिणा दे. राजा एक वस्त्रावर आपल्या पत्नीला आणि मुलाला घेऊन राज्याच्या बाहेर दक्षिणा देण्यासाठी पडला. गुरु दक्षिणेच्या ऋणातून मुक्त होण्याकरता दरदरच्या ठोकरा खात कामे मागितली लोकांना, अहो मला काम द्या, अहो मला काम द्या, मला काम द्या. पण मोठी विटंबना, कोणी काम द्यायला तयार नाहीये राजाला. दरकोस दर मुक्काम चालत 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 राजा अयोध्येतून वाराणसीला पोहोचले, काशीला पोहोचले आणि निर्णय घेतला. पत्नीला सांगितलं, देवी आज माझ्यावर धर्म संकट आहे, गुरुची दक्षिणा मला द्यायची आहे आणि गुरु दक्षिणा दिल्याशिवाय मी गुरु ऋणातून उत्तीर्ण होणार नाहीये. देवी तू आनंदात राहण्यासाठी तू माहेरी जा. मला कोणी काम देत नाहीये, माझ्याकडे धन येत नाहीये, द्रव्य येत नाहीये, म्हणून मी निर्णय केला, मी आज स्वतःला विकणार आहे, स्वतःला. हरिश्चंद्राची पत्नी तारा राणी हुंदके देऊन रडायला लागली, मालक, अहो मालक मी तुमची धर्म पत्नी आहे, मालक मी तुमची अर्धांगणी आहे, मालक अगोदर विकावं तर मला लागेल तुम्हाला, सुखाच्या वेळेस जर तुमच्या सोबत आहे तर दुःखात तुम्हाला सोडून कशी राहणार आहे, मी तुमची अर्धांगणी आहे, सर्वप्रथम माझा विक्रय करा, जे मोल येईल ते गुरु सेवेसाठी समर्पित करा, गुरु दक्षिणेमध्ये समर्पित करा. आहा, धन्य है पतिव्रता तारा राणी, धन्य है. छोटस पोरग रडायला लागलं हो, छोटस पोरग होतं रोहित नावाचं त्यांचं. आई आई, आईनं सांगितलं, बाळा तुझ्या बाबाकडे राहा. लहान पोरग आईच्या अंगावर होतं, आईला सोडून राहायला तयार नाही. मग ठरवलं पोरग आईकडेच राहील आणि दोघांना बाजारपेठेमध्ये मांडलं माईबाप.
काशीच्या बाजारपेठेमध्ये आवाज दिला हरिश्चंद्रानं, ऐका हो ऐका, जणा कुणाला घरकामासाठी स्त्री किंवा पुरुष लागत असेल, आम्ही दोघही बाजारपेठेत विकायला उभे आहोत, योग्य दाम देऊन घेऊन जा. एक म्हातारा सेठजी काठी टेकत काठी टेकत आला. त्याने सांगितलं, रे आमच्या घरी एका स्त्रीला कामाची गरज आहे, फरशी पुसायची, भांडे घासायचे, स्वयंपाक बनवायचा आहे, आम्ही दोघंही वयोवृद्ध आहे, आम्हाला काम होत नाहीये, पैसे भरपूर आहेत आमच्याकडे, बोल केवढ्याला. किंमत ठरल्या गेली आणि तारा राणीला विकून टाकलं त्या सेठजीला. सोबत 7-8 वर्षाचं पोरग रोहिताक्ष, रोहित वरतून फ्री मध्ये. म्हातार तारा राणीला घेऊन घरी आला आणि सगळी कामाची व्यवस्था सांगितली. इकडे राजा हरिश्चंद्र एका डोंबाला स्वतःला विकून बसले. घरची काम करायची, स्मशानाची रखवाली करायची, पाणी भरायचं, अनेक काम त्यांच्या पाठीमागं, अनेक काम. ज्या तारा राणीनं कधी पाण्याचा ग्लास उचलला नाहीये, जिच्या हाताखाली दास दासी सेविका, आज त्या महाराणीला कुणाची तरी फरशी पुसावी लागते. त्या अयोध्यापतीच्या पत्नीला आज स्वयंपाक करावा लागतो, भांडे घासावी लागतात, कपडे धुवावे लागतात. दिवसामागून दिवस लोटत चालले आणि एक दिवस छोटासा रोहित आईकडे हट्ट करून बसला. आई, आई, कितीक दिवस झाले तू मला दूध नाही दिलं ग खाण्याकरता. आई, घरी रोज मला दूध चपाती द्यायची खायला, दूध रोटी द्यायची खायला, दूध भात द्यायची खायला. आई, खूप दूध खाण्याची इच्छा झाली ग, दे ना ग दूध. आईनं सांगितलं, बाळा थांब, सेठानीकडे जाऊन, मालकीनबाईकडे जाऊन मी मागणी करते आणि दूध देते तुला. आपल्या मालकीनबाईकडे येऊन हात जोडले, मालकीनबाई, मालकीनबाई, माझं छोटस पोरग आहे ना, आज दूध खाण्याची खूप इच्छा करून बसलंय, नाही दिलं तर सारखं रडत बसेल. माझी विनंती आहे, जास्त नाही, एक कप भर द्या, त्याच्यात थोडं पाणी टाकून मी वाढवून त्याला जेवण देईल कसं ना कसं. मालकीन ओरडली, ती म्हातारी ओरडली, "ए, अगं तुला विकत घेतलंय घरातली काम करायला, तुझ्या लेकराला दूध फुकट मिळणार नाहीये. आणि तुझ्या लेकराला जर दूधच पाहिजे असेल तर त्याला म्हणावं फुकट मिळणार नाहीये, शेतात जा, सुक्या लाकडाची मोळी आण. एक मोळी आणली तर एक कप दूध, दोन मोळ्या आणल्या तर 2 कप आणि तीन मोळ्या आणल्या तर 3 कप दूध देते. माय रडत रडत वापस फिरली. कळून चुकलं, आता दूध लेकराला मिळणार नाहीये. आपल्या लेकराजवळ आली, लेकराच्या डोक्यावरून हात फिरवला, कुरवाळलं, हृदयाला लावलं आणि सांगितलं, बाळा नको रे मागू दूध, ही अभागण आई तुझी तुला दूध नाही देऊ शकत खाण्याकरता. मुलगा रडत रडत आईला म्हणतो, आई अगं मी कबाडाच्या आडून ऐकलंय ना, आपल्या मालकीनबाई देतो म्हटल्या ना, लाकडाची मोळी आणल्यावर दूध देतो म्हटल्या. आई अगं मी जातो ना वनामध्ये, घेऊन येतो मोळी, एक नाही दोन दोन तीन तीन मोळ्या आणतो, दूध भरपूर मिळेल मला खायला. नको रे बाळा, नको जाऊ अरण्यात. आई एकटा नाही जाणार, माझ्या मित्रांना घेऊन जातो ना, शेजारचे बरेच दोन चार मित्र झालेत माझे. लवकर येशील ना बाळा? हो. आईला प्रणाम केला आणि 8 वर्षाचं पोरग माय बापानो दुधाच्या अपेक्षेनं मोळी आणण्याकरता निघालं. मोळी आणण्याकरता छोटे छोटे मुलं सोबत घेतले. चला मुलांना आपण खेळायला जाऊ. सगळे मुलं अरण्यात जाऊन खेळायला लागले आणि हा सुकलेली लाकडं जमा करायला लागला. सुकलेली लाकडं, एक मोळी तयार केली, एक कप दूध फिक्स झालंय. आता दुसरी मोळी तयार केली, तिसरी मोळी तयार करायला लागला. लाकूड म्हणून रोहिताक्षाने एक साप उचलला. सगळे मुलं त्याच्याकडे पाहायला लागली, घाबरली मुलं. अरे रोहिताक्ष सोड, रोहिताक्ष छोड़ दे, वो नाग है, काट जाएगा तुम्हें, छोड़ दे उसे.
आणि तेवढ्यामध्ये त्या सापानं करकचून चावा घेतला. विषारी नाग होता, अति विषारी. रोहित किंचाळला, आई आई. पोरग जमिनीवर धारा तीर्थी पडलं. नाका तोंडातून फेस सुरू झाला. छोटे छोटे मित्र धावत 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 घरी आले. काकी काकी काकी, रोहित अक्षाला साप चावला. काकी काकी लवकर चला, रोहित अक्षाला साप चावला. माय घाबरून गेली, गडबडून गेली. मालकीनबाई, माझं पोरग दुधाच्या अपेक्षेनं वनात गेलं, मोळी आणण्याकरता साप चावलाय त्याला, मला जावं लागेल. खबरदार, विकत घेतलंय तुला, स्वयंपाक कोण करणार आहे, भांडी कोण घासणार, कापड कोण धुणार, घराची सफाई कोण करणार, खबरदार जाशील तर. भांडी घासावी लागली, कापड धुवावी लागली, घराची सफाई स्वयंपाक आधी सगळं करावं लागलं. सगळं करून बराच वेळ झाला आणि सगळे काम करून मग माय धावत धावत निघली. रस्त्याने रडायला लागली, रोहिताक्ष रोहिताक्ष, हे रोहित, हे पुत्र रोहित, हे पुत्र रोहित. अरण्यात येऊन पाहते तर बघ्यांची गर्दी जमली. लोक तुळतुळ करत होते. माय धावत धावत आले, आपल्या लेकराला हृदयाला लावून कडकडून मिठी मारली. बाळा बाळा मी आले बाळा, घाबरू नको बाळा, आपण वैद्याकडे जाऊ, आपण हकीमाकडे जाऊ, आपण डॉक्टरकडे जाऊ, बाळा तू बरा होशील. मांडीवर घेतलं, आपल्या पदरानं त्याच्या तोंडा नाकाचा फेस पुसला, त्याच्या डोक्यावरून तोंडावरून हात फिरवला, त्याची गोड पापी घेतली. पण माय बापानो, आता त्या मुलामध्ये प्राण राहिले नव्हते. त्याचे प्राण पखेरू केव्हाच उडून गेले होते. आईनं त्याचा हात पकडला, त्याच्या नसा बंद होत्या. नाकाला हात लावला, त्याचे श्वास बंद होते. माय हंबरडा फोडायला लागली, बाळा रोहित, एकदा एकदा मला आई म्हणणार रे बाळा, एकदा आई म्हणणार, एकदा डोळे उघडून पाहणं माझ्याकडे. एवढा रुसला का रे? या आईनं एक कपभर दूध नाही दिलं म्हणून एवढा रुसला. आता ठरवले की या आईला पाहायचंच नाहीये, या आईला बोलायचंच नाहीये. रोहित, या तुझ्या गरीब आईला, वेड्या आईला तू माफ करणार नाही का रे बाळा? एकदा पहा ना माझ्याकडे बाळा, एकदा पहा, फक्त एकदा बोल बाळा. लोकांनी सांगितलं, ताई साहेब, आता तुमचं पोरग बोलण्याच्या स्थितीत राहिलं नाही, पाहण्याच्या स्थितीत राहिलं नाहीये, ते आता या जगातच राहिलं नाही, आपल्याला सगळ्याला सोडून निघून गेलंय.
मग तर माय हंबरडा फोडते, बाळा, तुझ्या बाबांना जर विचारलं माझा रोहित कुठे, तर काय उत्तर देऊ मी त्यांना? अयोध्या सम्राटाने विचारलं रोहित कुठे, तर काय उत्तर देऊ हरिश्चंद्राला मी, काय उत्तर देऊ? रडायला लागली माय. लोकांना हात जोडले, बर का, आम्ही खूप गरीब आहोत, अनाथ आहोत, आम्हाला कुणी नाहीये. माझ्या मुलाला मी कप भरून दूध नाही देऊ शकले, पण कमीत कमी मृत्यूच्या नंतर याला अंत्येष्टी संस्कार तरी चांगले मिळावेत, थोडी मदत करा. मदत करा म्हटलं की लोक निघून निघून चालले, एक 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 एक. अरे बाबांनो, पैसे देऊ नका, कमीत कमी चौघाचा खांदा तरी नशीब व्हावा लेकराला. चार चौघ अस्थिच्या मागे रडणारे तरी, चालणारे तरी पाहिजेत, सोबत तर चला. लोकांना सांगितलं, कोण कुठली तू, आम्ही नाही येत तुझ्या सोबत. सगळी लोक निघून गेली हो, सगळी लोक निघून गेली. माय बापानो, आज माय आपल्या लेकरापाशी एकटी पडली, एकटी. काय करणार, चौघाचा खांदा तर नाही देऊ शकली, म्हणून आईनं आपल्या लेकराला हृदयाला लावलं. नवीन वस्त्र नाही देऊ शकली, आपला पदर त्याच्या अंगावर टाकला आणि हृदयाला थापटत, हृदयाला लावून लेकराला थापटत थापटत माय स्मशानभूमीकडे लेकराला घेऊन चालली, स्मशानभूमीकडे. अरे काय करतात त्या चौघांचा खांदा? ज्याला आईचं हृदय मिळालं त्याला काय करायचं चौघाचा खांदा? त्याला आईचं हृदय मिळालं. लेकराला थापटत थापटत स्मशानभूमीपर्यंत आली. नियती मोठी विचित्र आहे. स्मशानभूमीची रखवाली करण्याकरता महाराज हरिश्चंद्र आहेत. अंधारी रात्र आहे, स्मशानभूमीमध्ये प्रवेश करतात, हरिश्चंद्रांना अडवलं. देवी रुक जाओ, आप अंदर नहीं जा सकती, यहां का कानून है, यहां कर दे के ही अंदर जा सकता है, आप कर दे दो, रुपया दे दो, फिर अंदर जाओ. देखिए, मैं एक अबला स्त्री हूं, मेरे पति मेरे साथ है नहीं, मेरा एक ही पुत्र है, वो भी हमें छोड़कर इस दुनिया से चल बसा.
मेरे पास कुछ भी नहीं है देने के लिए, लेकिन मैं आपको जरूर एक दिन कुछ ना कुछ दे दूंगी. मुझे बस अंत्येष्टि करने की परवानगी दीजिए. देवी, देखिए, मैं आपकी पीड़ा भली भांति समझ सकता हूं. मैं जान सकता हूं आपके पति नहीं है, मेरी भी एक बीवी है, मेरा भी एक बच्चा है जो मेरे पास नहीं है, मैं जान सकता हूं, लेकिन मैं प्रतिज्ञाबद्ध हूं. मैंने किसी को वचन दिया है तो मैं अंदर नहीं भेज सकता, आपको कुछ तो देना पड़ेगा. तेवढ्या वेळात आकाशात थोडा वारा आणि आकाशवाणी. वाऱ्याने तोंडावरचा लेकराचा पदर थोडासा सरकला, तोंड उघडं पडलं आणि आकाशवाणीच्या प्रकाशामध्ये हरिश्चंद्रानं आपल्या मुलाचा चेहरा पाहिला. तळपायाची माती सरकली हरिश्चंद्राच्या. देवी, देवी, कौन हो तुम? ये बच्चा कौन है? आप कौन है? मुझे पहचाना नहीं देवी, मैं हरिश्चंद्र हूं. मालिक, पतिदेव, ये तो आपका ही पुत्र है. माई बापानो, बाप हंबरडा फोडून रडायला लागला आपल्या पुत्राला मृत पाहून. सत्य आणि प्रतिज्ञा एवढी कठोर असते, कुणाला दिलेलं वचन एवढं बंधनकारक असतं. स्वतःची पत्नी समोर आहे, स्वतःचा पुत्र मृत झालाय, पण तरीही स्वतःचा मुलगा आहे, पण सांगितलं, देवी, तरीही मी तुला परवानगी देऊ शकत नाहीये. मला कळालं हा माझा मुलगा आहे, तू माझी पत्नी आहे, पण तुला काही ना काही द्यावं लागेल. तुला माहिती आहे तुझा पती किती धर्मनिष्ठ आहे, किती सत्य वचनपरायण आहे ते. अंगावरचं वस्त्र दिलं कर रूपानं आणि तेवढ्यामध्ये ऋषीवर्य तिथे आले, विश्वामित्र भगवान शंकर आले आणि शिवजीनं सांगितलं, राजा, धन्य आहे, धन्य आहे तुझी सत्यनिष्ठा, धन्य आहे तुझं सत्यपरायण. या कलिकालामध्येही लोक सत्य आलं की हरिश्चंद्राचं नाव घेतील, सत्यव्रत राजा हरिश्चंद्र. अरे, तुझी परीक्षा घेतली, परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालाय तू.
आणि तुझी पत्नी अन्य कुणाकडे नोकरीला नाहीये. हे सगळे रूप मीच घेतले, भगवान भोलेनाथ सांगतात, आणि माझ्या सेवेमध्ये तुम्हा सगळ्यांना रुजू केलंय. तुमचा पुत्रही तुम्हाला पुन्हा परत जिवंत करून देतो. रोहिताक्षाला जिवंत केलं आणि पुन्हा अयोध्येचं राज्य हरिश्चंद्राला भगवान शंकर आणि विश्वामित्रानं प्रदान केलं. बोलिये महाराज हरिश्चंद्र की.